नमस्कार लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. अनेक महिला भगिनींचा आधार नंबर Account ला Link आहे, अकाउंटचे केवायसी पण केलेले आहे आणि अकाउंट ऍक्टिव्ह आहे, तरी पण पैसे जमा झालेले नाही. तर त्याचं नेमकं खरं कारण काय आहे आणि खरंच या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे कधी जमा होणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला कळून येईल की आपलं हे सगळं बरोबर असतानाही आपल्या खात्यावर पैसे का आले नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, हे लक्षात घ्या की ज्या वेळेस अनेक लाडक्या बहिणींच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर गेल्यानंतर ज्यावेळेस लॉग इन करण्यात आलं तर त्या लॉग इन मध्ये आपल्याला जे काही स्टेटस दिसत आहे तर त्या स्टेटसमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावर आजपर्यंत किती पैसे जमा करण्यात आलेले आहे तर याची माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्या महिला भगिनींच्या खात्यावर पैसे जमा करण्यात आलेले होते परंतु ते पैसे का मिळालेले नाही तर त्याचा रिमार्क्स पण देण्यात आलेला आहे आणि कोणत्या कारणामुळे पैसे हे कॅन्सल झालेले आहे तर ते पण त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर त्यामुळे सुरुवातीला आपल्याला एक गोष्ट करणे गरजेचं आहे, वेबसाईटवर जायचं आहे आणि वेबसाईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी युजर I D password टाकून लॉग इन व्हायचं आहे आणि आपल्या फॉर्मचं स्टेटस चेक करायचं आहे. तर त्यामध्ये आपल्याला अनेक गोष्टी क्लिअर होतील आणि नेमकं आपला खात्यावर हे पैसे कशामुळे जमा झालेले नाही तर याची माहिती मिळेल. आता होऊ शकते अनेक लाडक्या बहिणी असं म्हणतात की आमच्या आधार नंबर Account ला Link करण्यात आलेला आहे, अकाउंटचं केवायसी पण केलेलं आहे आणि अकाउंट ऍक्टिव्ह आहे, तरी पण आमच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर लाडक्या बहिणींनो, हे लक्षात घ्या की आपण ही सगळी जी काही कामं केलेली आहे तर त्याच्या अगोदर ह्या जे काही ज्या ज्या हप्त्याच्या वेळेस लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा झालेले होते तर त्यावेळेस आपला आधार नंबर Account ला Link नव्हता. त्याचबरोबर आपलं जे काही अकाउंट आहे तर त्याचं केवायसी केलेलं नसेल किंवा आपलं जे काही अकाउंट आहे तर ते ऍक्टिव्ह नसेल. तर होऊ शकते या सगळ्या गोष्टी त्या त्या वेळेस आपल्या ऍक्टिव्ह नसल्यामुळे आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही. तर आता बऱ्याच महिला भगिनींचं काय झालेलं आहे की त्यांनी आपला आधार नंबर Account ला केव्हा Link केलेला आहे, पंधरा ऑक्टोबर नंतर Link केलेला आहे. म्हणजे पंधरा ऑक्टोबरला आचारसंहिता लागू झाली आणि त्यानंतर या महिला भगिनींनी बँकेत जाऊन आधार नंबरला अकाउंट सोबत लिंक केलेला आहे. त्याचबरोबर काही महिला भगिनींनी त्यांच्या बँक अकाउंटची केवायसी केलेली आहे. त्याचबरोबर काही महिला भगिनींनी आपलं अकाउंट ऍक्टिव्ह राहावं यासाठी त्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन पण केलेलं आहे. परंतु ही सगळी जी काही कामे झालेली आहे तर ती पंधरा ऑक्टोबर नंतर करण्यात आलेली आहे. जर होऊ शकते की अगोदर जर कामे जर झालेली असती तर आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले असते, परंतु आपण ही सगळी कामे ही पंधरा ऑक्टोबर नंतर केलेली आहे. त्यामुळे आचारसंहितेच्या काळामध्ये गव्हर्नमेंटला कोणतेही पैसे लाभार्थ्याच्या खात्यावर ट्रान्सफर करता येत नाही, म्हणून पंधरा ऑक्टोबर नंतर लाखो महिला भगिनींच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होऊ शकलेले नाही. तर त्याचं कारण म्हणजे हे जे काही कारण होते बँक संदर्भातील तर ते त्या लाडक्या बहिणींनी पूर्ण केलेली नव्हती, म्हणून त्यांच्यावर ही परिस्थिती ओढावलेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, आता मात्र आपण जर आपला आधार नंबर बँक अकाउंटला लिंक केला असेल, आपल्या अकाउंटचे ई केवायसी केलेला असेल किंवा केवायसी केलेला असेल आणि बँक अकाउंट ऍक्टिव्ह असेल तर आपल्या खात्यावर आता नोव्हेंबरच्या शेवटी या योजनेचे सगळे पैसे जमा होणार आहे. म्हणजे अगदी डिसेंबरचा हप्ता सुद्धा जमा होणार आहे. त्यामुळे आता चिंता करू नका, फक्त आपल्याला काय करावं लागेल, वेट करावं लागणार आहे. वेट केल्यानंतरच आपल्याला या नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे काही उर्वरित पैसे शिल आपले अजूनपर्यंत आलेले नाही तर ते पैसे जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, हे लक्षात घ्या की आपण ही कामे वेळेत न केल्यामुळे आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नव्हते आणि मध्यंतरी आचारसंहिता लागू झाल्यामुळे सर्व कामे पेंडिंग होती आणि त्यामुळे जर आपला आधार नंबर बँक अकाउंटला लिंक नसेल तर आपल्या खात्यावर पैसे जमा होणार नाही. तर त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता काळजी करू नका, चिंता करू नका. आता मात्र आपला जो काही आधार नंबर आहे तर तो बँक अकाउंटला लिंक झालेला आहे. त्यामुळे आता सव्वीस नोव्हेंबर नंतर निश्चित आपल्या खात्यावर या योजनेचे साडेसात हजार रुपये जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती या योजनेसंदर्भात होती. अनेक महिला भगिनींनी याच्या अगोदर ज्या काही चुका केलेल्या आहे तर त्या चुका आता टाळल्या पाहिजे आणि लवकरात लवकर पुढचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होण्या अगोदर आपलं काही आधार नंबर आहे तर तो अकाउंटला लिंक करायचा आहे. त्याचबरोबर अकाउंटचे केवायसी करायचं आहे आणि अकाउंटला सतत ऍक्टिव्ह ठेवायचं आहे. आणि हे जर केलं तर नोव्हेंबरच्या शेवटी शेवटी डिसेंबरचा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर अगोदरचेही हप्ते आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर, तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे महत्त्वाचा अपडेट या योजनेसंदर्भातील होतं. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.